Audio Jungle.
Hello friends, तर आज आहे दीदीचा वाढदिवस, म्हणजे 14 मार्चला तुम्ही बघू शकता 12 वाजलेले आहेत. आणि आम्ही दीदीला सर्वजण असे बोललेलो की आम्ही होळीच्या दगदगीमुळे खूप जास्त थकले आहोत, सो तुला आम्ही काही 12 वाजता वगैरे विश नाही करणार आहे, डायरेक्ट उद्यालाच करेल. तर तिचं डिसमूळ होऊन ती गेलेली आहे झोपी, पण आम्ही आता तिला एक छानसं सरप्राईज देणार आहे. सो चला आपण बघूया तिचे एक्सप्रेशन्स काय आहेत. तर तिला बिलकुलच कसल्या विशेषची किंवा सरप्राईजेसची अपेक्षा नाही आहे. तर चला आम्ही तिला कसं उठवतो आणि तिचे एक्सप्रेशन्स काय ते आता बघूया. उठवा तिला प्रिशा, उठवा ना, उठा
उषा
उठ ना, उठ बेटा, उठ.
दीदी, दीदी Prisha रडत आहे, उठ.
Happy birthday.
Prisha रडत आहे. You happy birthday dear Prisha's mamma.
बापरे.
मागं Happy
Thank you.
काय आपले
birthday to you, happy birthday to you,
Birthday, happy birthday
happy birthday mamma, happy birthday.
Thank you. Gift पण आणलं.
See there. चल आपण
कोणाकडून आहे?
उघड पाय, कसं वाटतंय सांग, इंटरव्ह्यू दे.
आता उघडते ते का द्यायचं
प्रिशा मम्माला दे.
वाव, किती सुंदर.
वा वा वा, छान छान छान.
फक्त एक उघडताना व्यवस्थित उघडतो, त्याचा बॉक्स जरा लय दिग्रम डागरम आहे, तो बॉक्स नाही दिसला पाहिजे. prishu मम्माला दे. Prishu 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 mamma mamma
घ्या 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 घ्या.
Happy
mamma happy birthday.
Thank you
birthday.
अरे मला thank you thank you thank you.
Prishu.
Puppy puppy puppy.
Thank you mamma, thank you.
बघ पाच फोन आला
अरे फोन आला पाचचा. कुठे आहे?
आता ते घे गेला होता लेकराला
तिकडे.
बोल ना, माझ्या लेकराचा फोन आला म्हणा.
तुझा पाहिजे काय पिंजरा
बोल ना पिलू.
बोल तिच्यासाठी 20 साठी असतो, त्यासाठी असते का तो
हे घे, हा हे रे घे हो.
ते नंतर पाय बोलूया सोबत.
हा
Hello,
Happy birthday, happy birthday प्रिशूची mamma.
thank you म्हणा.
झोपला नाही रे म्हणे, माझ्या जागीच राहिला.
झोपला नाही का? झोप मग झोप.
दाखव
मला दे, मला दे मम्मा मामा मामा.
काही नाही, प्राजून सरप्राईज गिफ्ट आणलं ते पाहत आहे.
अरे
prishu जागीच आहे बरं, सरपंच हे द्यासाठी, वाढदिवस शुभेच्छा द्यासाठी prishu जागीच आहे म्हणा.
काय माहित, पाहत आहे ते.
प्रिशाचं पाय.
व्हिडिओ कॉल करते मला पण.
ओ प्रिशा, प्रिशा हॅपी बर्थडे करत आहे ना चिपकून.
हा दाखवा व्हिडिओ कॉल करतो.
माझा बर्थडे गिफ्ट सुंदर.
कोणाच्या अच्छा करत आहे व्हिडिओ कॉल? माझा फोन होता.
वाव, काय आहे?
इथं ना बहिणीच काळजी आहे ना, बहीण बरोबर
वाव,
छान आहे, छान आहे, छान मस्त आहे रे.
बघ ना
ड्रेस आणला.
thank you.
खुशी जागी. हो. आणि पाय ना लेका जागीच राहिली 12 वाजेपर्यंत.
अरे झोपेतून उठले ते किती वेळा.
हो, ड्रेस खूप छान आहे.
खूप सुंदर आहे. Thank you.
खरंच मस्त आहे, खरोखर छान आहे.
Welcome. और सरप्राइज बाकी है बेटा, और सरप्राइज बाकी है, लाइन में है सब कुछ, लेकिन ये जरा संभल के खोलना.
बोल.
जपून जपून जपून, पुढे जाडी पुढे धोका आहे.
अरे रवा रवा रवा.
prishu ला गिफ्ट रॅपरच आवडलं, मला नाही दिलं मावची काही. ओ मा, अगं माझं बाळते
काय होय खोको.
खोका ते खोका जरा
अरे वा, दोन दोन ड्रेस मस्त आणले.
वाव, खूप सुंदर.
छान आणले, मस्त आणले.
मम्मा तुला आवडलं का? विचार ना.
खूप
जास्त.
खासच आणले दोन्ही ड्रेस. छान छान छान, मस्त आहे, खरंच आहे. दोन्ही ड्रेस एकदम सुंदर आहे.
आवडले खूप जास्त.
हे तर लयच खास आहे. दोन्ही छान आहे म्हणा.
खरंच खूप म्हणजे खूप जास्त आवडले मला.
लेकरू काहीतरी विचारत आहे. कशा आहे मग पाळते, तुला आवडले का?
बोल ना पिल्लू.
तिच्या आईचा फोटोच पाहण्यात खुश आहे. हे पाहिलं, हे वाचलं काय. आता माझी कविता.
हो.
वाव, डिझाईन पण खूप सुंदर केली.
बोल ना पिल्लू. आण माझ्या लेकराला. बोल बाळा. झोप मा झोपेतून
फुल ना बघ ड्रेस.
झोपेतून उठला का म्हणे?
खूप सुंदर आहे, खूप जास्त.
आवडला.
झोप मा, झोप मग, झोप मा, झोप.
Your dress,
गाजी गाजी
हो मा, झोप मा, झोप.
it's your dress. ही ओढणी तुझ्या बाळाला अशी घ्यायची, बुल बुल जायचं.
कोणाला देऊ का? झोप झोप. ड्रेस लय खास आहे.
ठेवला का?
खूप सुंदर आहे,
सुरा
कविता वाचून दाखवायची.
खूप
त्यावेळेस
श्रीराम.
खूप सुंदर आहे.
खरंच आपण एकदाच एक श्रेया की गोली मतलब श्रेया की बोली मतलब बंदूक की गोली.
अरे बापरे, श्रेया बोली कायची गोली आहे ते.
एकदाच टाकल्यावर फायनल, दुसरं पाहायचं कामच नाही.
खूप सुंदर. कधी घेतला पण हे तुला माहित होतं?
ते आता काहीच नाही, काही कोणाला काहीच नाही.
नाही बा, मला नाही.
कोणाला काहीच नाही माहिती.
काही पचका केला होता मंगा थोडासा.
ते दुकानदारानंच दिलं.
काय पचका केला मी का सांगणार थोडी होती काही.
इथं गेली उचकाले. हे काय आहे?
हे कधी आणलं? परवापासून घेतलेला आहे तो ड्रेस.
काय? मस्त आहे ड्रेस.
परवापासून नाही, कालपासून.
कधी ठेवलं, कुठे ठेवलं आता पण?
काही नाही, इथून काल स्वप्नाच्या येत होता, सर्व पॅकिंग करून आणलं.
ती बाहेरच राहिली ना.
आता देवांश येत होता, आपण होळीच्या तिथं गेलो तेव्हा आयुष घरात आला, ते सर्व घरात ठेवलं. मग बाबा लवकर आले, बाबांनी तिकडे लपून ठेवला.
आई तिथं गेली खुसकाले.
आणि हे सर्व पिशाला माहिती होतं, लागव तिला.
किती सुंदर खरंच. म्हणजे ज्या गोष्टीची गरज होती ना कानातले, पण मला कानातलेच नव्हते.
ड्रेस लय खास आहे.
आणि ते पण
गरज
किती तसे चांगले.
बाळाच्या पण नाही बाला मग छान.
चल आता माझी कविता.
ऐका.
हा, डिझाईन कशी वाटली?
डिझाईन एक नंबर.
तू का बरं शांत आहे prishu? तुझ्यासाठी टोपी बघितली होती पिल्लू मी आणतो.
ही काय डिझाईन नाही दीदी.
हा आता
बापरे, ट्रायपॉड पण लावला.
हा, आज आहे तुझा वाढदिवस, नाही याहून आईबाबांसाठी कोणता मोठा दिवस. बघता बघता आईबाबांची लाडकी लेक मोठी झाली, आज तीही एक आई झाली.
वाव.
आयुष्याच्या वाटेवर भेटल्यात खूप मैत्रिणी, पण बहिणीच तर असते शेवटपर्यंत साथ देणारी खरी सखी. बॅकग्राऊंड म्युझिक दे मा. आठवते आजही आपलं ते भांडण, रुसणं फुगणं, पण ते सोबतच खेळणं.
हा.
काही गोंधळ घातला लहानपणी खेळताना तर दोघींनी तो सावरायचा.
हे सांग.
किती मोठं झालो ग दीदी, आता कळतं की आपल्या डोळ्यातले अश्रू डोळ्यातच आवळायचं. मन भरून हस, मन भरून जग. धुलिवंदनाच्या या दिवशी तुझ्या आयुष्यातली नवीन वर्ष नव्याने जग. कविता काय?
खूप मस्त. ऐकत आहे ना मी.
दीदी मी तुझी लहान बहीण, मी तुला काय देऊ, एकच बिस्किट तुला दोघी मिळून खाऊ.
वाव.
<laughs> तुझी ही लेक तुझ्या आयुष्यामधली सर्वात मोठी भेट. कायम आनंदात राहा तू आणि तुझी लेक. तुला दुःखात पाहावयाची शक्ती मात्र माझ्यात नाही, परी आनंदात पाहता तुला मन मात्र भरभरून जाईल. जेव्हा कधी आयुष्य मन खचवते तेव्हा तुझं नव्याने उमेदीनं उचललेलं पाऊल दिसते.
खूप मस्त प्रेमाचं नाही.
आई आई करत घरभर फिरणारी माझी ताई
आजोबा मग मोबाईल आहे तुझं.
माझी बहीण किती मस्त
झाली बरं का आता एका बाळाची आई. तुझी मायेची आणि आपुलकीची थाप सदैव आमच्या पाठीवर लावते. ईश्वराकडे करते प्रार्थना, तुला कायम सुखी जीवन देऊ. प्रयत्नांना तुझ्या आकार मिळेल ही एक आशा. त्याचं खरं कारण असेल तुझी प्रेषा. स्नेह, प्रेम, यश, सुख, आनंद हे कलर धुलिवंदनच्या कलरप्रमाणे तुझ्या आयुष्यात पसरू दे. तुला उदंड दीर्घायुष्य लाभो हीच परमेश्वराकडे मागते इच्छा. नेहमी सुखी राहा तू आणि तुझी प्रिशा. आयुष्याच्या वाटेवर तुझ्या स्वप्नांना बहर येऊ दे. तुझ्या प्रयत्न आणि आशा आकांक्षांना भरभरून यश मिळू दे. परमेश्वराजवळ एकच इच्छा, माझ्या दीदीला उदंड आयुष्य लाभू दे. जगातल्या सर्व सुखाचे रंग तिच्या जीवनात भरू दे. किती सांगू आणि काय सांगू, मनातल्या भावना शब्दात सांगितल्या जात नाहीत. आता मात्र तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याशिवाय राहत. Happy birthday to you.
Thank you.
काय मस्त. खूप मोठं मित्र आहे माझी बहीण. हुशार आहे बिचारी खरंच. अशा घेऊन आला पाहिजे प्रेमात.
Thank you.
कसं वाटलं मग गिफ्ट? कानातलं म्हणा, माझ्या कानातले तू कुठे ठेवले मम्मा? ड्रेस मध्ये ठेवले ना. मम्मा, माझे कानातले पण घालून दाखव मला. नाही आवडले मम्माला.
हे काय सगळं सगळं आहे.
हे पोरीनं सोड मोठं पिशवी.
हे पहा किती सुंदर आहे, किती सुंदर आहे.
आता पूर्ण वातावरण शांत झालं, म्हणजे एकदमच शांती आहे, कारण खूप इमोशनल अशी कविता होती त्यामुळे.
हा बॉक्स नाही कधी खाली कधी कशा खाली
सो हा आहे एक ड्रेस, छान अशी कुर्ती आहे आणि याला चेनसुद्धा आहे, म्हणजे फिडिंगसाठी व्यवस्थित आहे. आणि यासोबत एक ट्राउझर आहे. लॅगिन्स खूप ट्राय केल्या यावेळी, ट्राउझर घ्यायचं होतं म्हणून ते घेतलेलं आहे तिने. आणि हे इयरिंग्स मला अजिबातच डेली यूजसाठी इयरिंग्स नव्हत्या म्हणून त्या आणलेल्या आहेत तिने. आणि हा सेकंड ड्रेस, हा माझा फेवरेट कलर आहे, मला खूप जास्त आवडतो. आणि ही सुद्धा कुर्ती आहे आणि खूप छान आहे, ओढणीसुद्धा आहे यासोबत.
तिला असं वाटलं एक मिनिटासाठी तिच्यावरची हे प्रायोरिटी संपली.
द्यायला मागं
माझं बाळ.
prishu दे मला, मला दे, मला दे.
आणि ड्रेसची विशेषता,
मला खूप
कॉट सेट एवढा खास होता, पण तुला आवडन की नाही म्हटलं, पण कॉट सेट मला खूप आवडते, पण 800 रुपये आहे.
मला कॉट सेट खूप जास्त आवडते. मी आता कॉट सेटच शोधत आहे.
घेऊन गेलो.
नाही जाऊ दे, हे खूप आवडले मला.
हे पाय, ब्रेस्ट फिडिंगचा आहे, तुला युजफुल आणि दिसत पण नाही.
खूप सुंदर आहे प्राजू, मी शब्दात नाही सांगू शकत.
हा पण ब्रेस्ट फिडिंगचा आहे, युजफुल, पण हा नाही भेटला कुर्ती सेट मध्ये नाही भेटत.
खूप खूप
आणि मला एक सेट घ्यायचा होता म्हणून
नाही
कसं असेल सरप्राईज गिफ्ट?
खूप जास्त मस्त, म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत. मला खूप खुशी झाली.
हे होतं सरप्राईज.
सो वाजलेत रात्रीचे 12:15, 12:15 झाले की 12:30, 12:15. आणि मला सरप्राईज बर्थडे गिफ्ट देण्यात आलं. अनएक्सपेक्टेड होतं, मला तर 12 वाजता विश करण्यात येईल हे सुद्धा एक्सपेक्ट नव्हतं. खरंच खूप छान बर्थडे गिफ्ट देण्यात आलं. माझ्या बहिणीने मला 2 ड्रेस दिले आणि कविता तर म्हणजे कविता ऐकूनच माझ्या डोळ्यात पाणी आलं.
कविता कविता वाचून दाखव,
खूप म्हणजे खूप कविता ऐकूनच माझ्या डोळ्यात पाणी आलं.
वाचून दाखव.
मी माझी खुशी आता शब्दात सुद्धा नाही सांगू शकत. हा खूप स्पेशल असा बर्थडे आहे. यावर्षीचा बर्थडे तसाही खूप स्पेशल आहे, कारण माझ्या लाईफमध्ये माझी prishu सर्वात मोठं गिफ्ट मला मिळालेलं आहे आणि त्यानंतर फॅमिली, म्हणजे खरंच खूप छान. हा माझा one of the best birthday होता. एक्सायटेड तर अजिबातच नव्हती मी या बर्थडेला, पण माझ्या फॅमिलीने हा बर्थडे खूप स्पेशल बनवला. त्यासाठी सर्वांना खूप खूप thank you. आणि आता मी तिने दिलेले गिफ्ट ट्राय करून बघते आणि ते तुमच्याबरोबर शेअर करते. सो तुम्हीही बघा आणि तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की सांगा.
हा बाओ
लय छान झालं.
कसा दिसत आहे?
बाई आमची
खूप छान,
मला खूप जास्त आवडला.
तिची
खरोखर मस्त आहे.
असं रिच रिच वाटत आहे.
हम्म, मस्त असं.
आणि अंगावर गोरी आहे तर कलर उठूनच दिसते.
रोज जिंदगी के बिखरे हुए टुकड़ों को इकट्ठा करने की कोशिश कर रहा हूँ.
रिच वाटत आहे एकदम. पहिल्याच ह्याच्यात पसंत आला मला हा.
रोज एक नई जिंदगी शुरू करने की सोच रहा हूँ, लेकिन क्या करूँ,
एक नंबर बाई बाई
ब्ल्यू व्हाईट डिझाईन पेक्षा
सब कुछ अभी जब फैला हुआ लग रहा है।
ट्राउझर एकदम व्यवस्थित बसलं.
खूप सुंदर. हे तर पोरगी सुंदर, खूप सुंदर.
तो दादा म्हणेच ना, त्या दादानं टाकून दाखवलं.
होतं ना.
तिची खूप सुंदर.
मतलब 5 साल के बेटे को पागलों की तरह सड़क के लिए ढूंढ रहा हूं मैं, मतलब।
prishu, आईला पहा ना. prishu,
prishu, मी कशी दिसत आहे?
बोला ना के मिक्स मर चुका है.
मी विचारलं नाही का त्या दिवशी ते गाऊनवाले काका जात होते तेव्हा.
मनी भाऊ, मी कशी दिसत आहे? तुला मी आवडली? खूप सुंदर. आता दुसरा ट्राय करू दे, दुसरा
दिसला ते व्हिडिओ तो.
मस्त आहे ड्रेस.
ड्रेस कसा वाटला?
एकदम छान.
ड्रेस वाटते कसं आहे? एक नंबर दिसत आहे. ओढणी पण आहे त्याच्यावर.
कलर, ओढणी आता काढली मी. छान आहे ना?
खूप छान,
भावाला म्हणजे मारू खाऊन दे आता.
आई, आई कसा आहे?
खूप छान.
मस्त आहे, एकदम सुंदर.
मी चेंज करून येते. prishu रडत आहे. या पुढच्या व्हिडिओसाठी पार्ट 2 नक्की बघा बरं का. आणि हा कसा वाटला ते मला नक्की सांगा. बाय.